कसलं झाड लावलंय?
डांगराचं.
त्याच्यापासून आता सांजरा बनवला घेतल्या आईने. काय झालं पहिले? मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. मी उठलो आहे आज लवकरच, म्हणजे 8च्या अगोदर उठून आंघोळ पाणी झाली सगळे काही मस्त. आता चहा पण भेटला होता बघा, चहा पण पिऊन झाला आहे. आणि आत्ता जस्ट आमचा ओम पण उठला आहे बघा. म्हणजे याची सकाळ बरोबर 8:30 वाजता होते. रात्री याच्या पायाला काय झालं आहे काय माहीत नाही, अंग खाजवत होतं बोलतो. तर आता माझ्या मते सगळं व्यवस्थित झालं आहे. ते थोडे मच्छर मिच्छरचं मला वाटतं मच्छर चावले असतील, त्यामुळं गुंगुंग करतंय. पाठीला पण होतं, पाठीचं पण गायब झालं आहे. तर चला मित्रांनो, आता ओमला घालतो मस्त आंघोळ, कारण की माझ्या हातानेच आंघोळ करतो. तर आंघोळ झाल्यानंतर बघू, आज जायचं मंदिरात पुन्हा. चला मग भेटू पुन्हा. जायचंय मंदिरात बघा, पिशवी काढतोय मंदिरात जाण्यासाठी. ये ना इकडे ओमा, चल. 2 नंबर चालला आता. हा कोणता टाइम आहे गंदा आंघोळ?
संडासले चालला.
हा 2 मिनिटं थांबा का, मला वाटलं 2 नंबर झाला.
2 मिनिटं थांबा. बाबा आला म्हणजे थैलीला हात पुरत नाही ना, तर मग मी काहीतरी आणतो, तुम्ही 2 मिनिटं थांबा.
वा रे वा, बघा थैलीला हात पुरत नाही तर थैली काढण्याचा प्रयत्न.
आज त्याच्या पैसा त्या पट्टे बिट्टे तरी तोडून घे.
मम्मीने सांगितलं असतं का, काढून दिली असते ना थैली त्याला.
अरे धर, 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 ते धर. जाय बाय, बाटलीवरून आण.
आता वाजले 11:30, मला लागली भूक, तर जरा करतो मी जेवण. आले मस्त शेंदड्याची भाजी आणि चपाती. तर चला या जेवायला. जेवला का बेटा? हा जेवला? काय खाल्लंस? ओम काही जेवला नाही आज, तर मी त्याला विचारलं जेवतो का, तो नाही बोलतो, त्यामुळे चला मी एकटा जेवण करतो. काय तू
हे बांधते झाड.
काय पिंपळा झाड?
हा, ते रात्री पडून गेलं ना, ते झाड पडलं त्याच्या अंगावर.
अरे वा, मस्त पिंपळा झाड आपल्या घरी.
झाड पडलं त्याच्या अंगावर, मग ते वाकून गेलं.
हां
त्याला बांधला का बरं नाही. पाय, आता कसं ताट झाला, कोण होऊन गेलं ते काय काय दाखव.
मस्त दिसतंय आता. तो पाय वा, कसलं झाड लावलंय
डांगराचं.
बघा. ओमने डांगरा झाड लावलंय म्हणे.
एवढा.
आता कोणतं डांगरा झाड आहे बाबू?
ओ my, डांगर येईन त्याला आता मोठंच बाजारात जाऊ आपण त्यांच्या केल्या हो डांगर.
हा
हं?
हा, मग पैसे येतील आपल्याकडे.
हं. आमच्या जवळ एवढे पैसे येतील मग डांगर इकत जाऊ आम्ही.
हा का डांगर रिक्षीन का?
हा, मग पैसे आला पप्पांकडे.
हा हा, पप्पांकडे देऊन देऊ मग, त्यांना खर्चा पाण्याला काम येतील.
हम्म.
हा, डांगरला आले ना मग आता डांगर किती येतात काय
हम्म.
किती किती डांगर तुझ्या डांगराला?
येतात, लय येतील त्याला गाडीभर.
20.
हा 20 डांगरात किती, एक डांगर कितीला विकशील असं?
हम्म. एक.
हा
एक एक ना 20 रुपयाचं एक आणि 10 रुपयाचे 10 दोन, 10 रुपयाचे दोन आणि 20 रुपयाचे तीन.
हा
हम्म.
10
इथं भिजवला होता मागे सांजऱ्यांचा रवा, त्याच्यापासून आता सांजऱ्या बनवला घेतल्या आईने आणि तेजूने, आणि ओम पण मदत करते त्यांची. ओमने पण लाटायला हे आणलंय.
एवा
कुठून आणला हे मॅडमच्या इथून?
वाव, मस्त. हा.
बघा आता कशी लाटतोय ओम पण. ओमला पण लाटायला येते का बघू. अरे यांत
अरे बेटा, तसं नाही, थांब थांब.
लांब सटक बनवली एकदम.
थांब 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 थांब.
आलं ना.
पीठ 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 लावू दे जरा.
आमच्याकडे फिरकी नाही आहे, मग असं करतात पोळ्या.
पीठ लावलं ना का पहिले?
हा
अजून लावा लागते.
आमच्याकडे फिरकी नाही आहे कत्र्याले, मग असं
लावलं आहे.
मग ते याच्यानं करताना वाटीना.
करतात. वाटी वाटीना करपे नाही ना, वाटी
हा
आ, फाटी झाला माझी.
हा, त्याची वाटी ती.
काय जे
वाटीले करपे नाही,
त्याची वाटी.
त्याची का? चालेल, बनवा बनवा मस्त.
वाटीले करपे.
तळल्या झालं की मला खावाडा का?
अप्पा, माझ्या हाताचं खारवेन.
हा तुझ्या हाताची ना, मस्त बनवा एकदम. काय बनवते?
बोलत होती काय काम आहे लाटण्याचं,
हा
अरे काय तर नवीन करतोय बेटा.
मग मी बोलला पोळी लाटायची.
होय.
आज म्हणते पोळी लाटायची, पोळी लाटायची म्हणे मला.
त्याच्यावर करून घ्या ते.
झालं मी.
ते आईचं तिथं हा.
कशी दाखव.
दिसतंय बाहेरचं.
दिसते का तुला?
जाड आहे ना, अजून लाटे बघ, अशी बारीक लाटणं पडते तिला.
झाली.
झाली का?
कुठे झाली रे उमा? झालीच नाही अजून.
झाली ग.
झाली ग त्याच्या.
मोठी बनवू आपण.
हा, अजून मोठी बन. पीठ लावू का थोडस?
हा, पिठलं. वर.
मस्त बनवली बघा आईने सांजरी. म्हणजे तिला काही लाव म्हणजे कापायला काही नाही काही नाही, तरी पण सांजरी बरोबर एकदम ॲक्युरेट
पप्पा तिकडं बघा तिकडं. ऐ ऐ.
ती बघा, तिथे बनवली.
झाली. हे बघा हे मस्त ठेवले.
साजरे नाचताय मॅडम, साजरे टाकताय.
अरे सांजरी लाटायची का न ठोकायची आहे? तुला बघा मोदक त्या सांजऱ्याच्या पिठाचा, त्यात सांजऱ्याचं जे ओमने बनवला मस्त मोदक, खूपच छान दिसतोय.
हा.
आणि मला म्हणतो की दाखवा म्हणून, छान आहे. ओके ओके ठेव.
मी बनवून सांग तुम्हाला खावी,
ओके चालेल चालेल.
मित्रांना पण खावी.
हो चालेल चालेल. बनवले बघा मोदक झालाय तयार हो माझा, एक नंबर.
ये का खा, तुम्ही खा
मी खाऊन बघतो का.
मोदक.
एक नंबर बनवलाय ओमने मोदक का. तर तळायला घेतलंय फ्रेंच फ्राय. आम्ही आता मस्त खाऊया दुपारी. ओमला मला खायला, तर चला मग खाऊया मस्त एकदम.
गरम आहे तिकडे.
मम्मी ते पण
किती टाइम झाला आज? लवकर आला.
लवकर आला.
आज मी कोणाच नाही जाणार, मी कोणाच नाही जाणार, नाही कोणाच नाही.
मॅडम नव्हती काय? आपण दोघं खाऊ ना. नको देऊ, मी पण नाही खात, जाऊ दे. खाली ठेव, गरम आहेत. मी आणि आई पण इकडे बसली आहे मस्त खायला.
बाबा बी आला भाऊ.
बाबा पण आले आता मस्त.
नाही तुम्हाला नाही भेटणार, तुम्ही त्यांच्या.
दुपारच्या वेळेस असं काहीतरी तळून मग खाल्लं की मस्त वाटतंय.
आलो.
सांजरा बनवलाय मी आज, एक नंबर मस्त बनले एकदम खायला भारी आहेत.
त्याच्यात आपल्या घरच्या.
बाबा सॉस लावून बघा.
लय भारी गोड एकदम. हा तू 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 खा.
अरे वा, खाऊन बघ. एकच एकच नाही, एकच.
मी नाही खात, मी नाही खात, मी नाही खात. तुझा नको नको. भाजलेल्या आणि उकडलेल्या शेंगा भरपूरच आवडतात, त्यामुळे ते मी माझ्यासाठी कशी तरी उरवून ठेवते बरोबर शेंगा, त्यामुळे मी शेंगा खातो. तर तुम्ही पण खायला या. तर बघा मस्त एकदम अशा.
पाणी पाहिजे.
शेंगा नाही खात का?
नाही.
याला काही शेंगा आवडत नाही ओमलामच्या. तू खा ना मग ते.
शेंगा खाय ना.
तू खात नाही? खाल्ल्या का?
अजून दे.
त्याला पाणी दे. काय ना शेंगा मस्त.
बस खाल्ल्या.
आ मस्त शेंगा आहेत.
तू खाय.
मी ना खाल्ल्या,
का खाल्ल्या?
खातोय,
का खाल्ल्या?
घेतल्या आता खायला काय त्याच्यात. <laughs>
आताशी घेतली बारीक शेंग खायला, अजून खाल्ली बी नाही.
राज कुठे जातोय मा रोजची रोज?
काय?
हा नाही इकडे कुठे गेलाय?
कुठे?
कुठे गेला हो?
घरात आहे.
नाही घरात नाही राज.
तर खेळत असेल तर गेम गेम.
त्याला पाहावं लागेल. थांब मी त्याच्याकडे काय करतो बघ. लुडो चालूच असतो दिवसभर आणि हा बाजीराव इथं येऊन बसतो लुडो खेळण्यासाठी.
मी चप्पल घालून जाता वा. अरे वा.
मला काय माहिती चप्पल होती म्हणते का मा आपण थोडी पाहिले चप्पल आहे म्हणून.
काकाला वाटलं पडेल. 200 रुपये विकला, 100-100 रुपये लागते.
हा का?
हे काय 200 रुपये.
आज मित्रांनो मला लागली आता भूक, मी करतो आता जेवण मस्त.
व्हिडिओ बंद करा.
आईने आज मस्त बनवलंय वरण भात भजे. बघा भात आहे, भजे आहेत, वरण आहे आणि कांदा भजे पण आणले तेजूने आता मस्त एकदम.
कांदा भजी.
तर चला मग करतो जेवण, भेटतो पुन्हा.
झालं का? झालं का हो?
नाही ना त्याच्या स्टेटस म्हणजे इंस्टाग्रामच्या पेजला स्टोरी ठेवली आज. कसली ठेवली बेटा तू?
ठेवली विराट कोहलीशी.
तिकडे बघ ना माझ्याकडे दाखव ना, कोणती इथे कोणती ठेवली स्टोरी?
दाखवतो.
माझं कुठे?
स्वतः स्टोरी ठेवली आहे, म्हणजे कोणाला न विचारता स्वतःची स्टोरी स्वतः ठेवली. ओम स्टोरी ठेवली त्याने त्याच्या अकाउंटला, म्हणजे स्वतः ठेवतो स्टोरी.
थांब थांब थांब.
ने घेतलंय बघा झोपायला मस्त, एकटा झोपतो बरं का. रात्री उठून उठून येतो इकडे तिकडे. या टायमाला चहा कोणी पितं का? ओमला आता प्यायची चहा. बघा आता रात्रीचे वाजले 8:30 आणि बोलतो की चहा पाजा बोलतो आता. तुला तुझं काही काम नाही का? जेवलास ना तू आताच? होय काय?
10 मिनिटं थोडे जास्त भांडे 10.
हा हा
रस
रस प्यायला ये म्हटलं.
रस प्यायला चल. मग त्याच्यानंतर सगळ्या दुकानात थांबवल्या, रसची दुकानाच बंद होती.
हा
मग त्याने दोन आईस्क्रीम घेतल्या.
मला सांग.
मग तू मला सांग, तुला इथून जाताना मला सांगून जाता आलं नाही का पप्पा मी बाहेर चाललोय म्हणून? मी तुला कुठं कुठं शोधला माहिती आहे का?
मैदान सोबत अक्क वसई.
आक फादरवाडी तुला त्या गल्लीने पण गेलो होतो.
वसई बी.
मग तुम्ही कुठं होते दोघं जण?
आम्ही होतो फादरवाडीत.
एका मित्राबरोबर ओम्या गेला होता, असा ठोकलाय ना सकाळी मस्त बारीक बारीक भात केलाय ओम्याचा आज.
म्हणून तो संडास मध्ये गाणं म्हणून राहिला.
आ? आ?
तो करतो. पप्पा ने मेरे को मारा था.
काय रे ओम्या?
नाही, माझ्या तडाख्यात जर सापडला ना तो.
ओ मैं तू संडास
गाणं कोणतं म्हणत ओमा?
माझ्या बाबाने मारलं मला.
माझ्या बाबाने मारलं.
हा, बाबाने मारला होता तुला सकाळी?
मी भाऊ नाही.
मग तू काय गावात माझ्याकडे माझ्या जाशील का मला वडव्या नाही सांग सांग.
हा? मी
नाही जाणार, नाही जाणार.
जाणार नाही जाणार.
ए बा, कांदाल कांदाल पहिले मी जाणार नाही म्हणून बाई.
मी नाही जाणार रे.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. 10 वाजायला तू मोबाईल पाहत बसतो, 11 वाजायला तुला काही कळतं का? हा.